नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे. आज तुम्हाला मराठी विषयातील लेखन विभागातील कथालेखन या प्रकाराविषयी माहिती देणार आहे आणि खरोखरच मराठीच्या प्रश्नपत्रिकेतील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. पाच मार्कसाठी हा प्रश्न विचारला जातो, पण खऱ्या अर्थानं त्याचे किती वेगळे प्रकार आहेत, त्याचं किती वेगळं महत्त्व आहे हे खरं तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर लक्षात येईल. त्यासाठी सगळ्यांनी शेवटपर्यंत आवर्जून हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. त्याचे महत्त्वाचे किती प्रकार आहेत कथालेखनचे, कुठले मुद्दे लक्षात ठेवायचे हे जर तुम्हाला माहिती असेल तर मला असं वाटतंय की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे कथालेखन करू शकता आणि चांगले मार्क्स देखील मिळवू शकता. तर चला बघूया कथालेखनचे प्रकार. पहिला आहे कथाबीजावरून कथालेखन, दुसरा आहे शीर्षकावरून कथालेखन, तिसरा आहे दिलेल्या शब्दांवरून कथालेखन, चौथा आहे अपूर्ण कथा पूर्ण करणे. आता इथे काय होतं, कथेचा पूर्वार्ध देऊन उत्तरार्ध लिहिणे असं सांगितलं जातं किंवा उत्तरार्ध देऊन पूर्वार्ध लिहिणे. आणि पाचवा आहे मुद्द्यांवरून कथालेखन. तर हे पाच प्रकारे तुम्हाला कथा विचारले जाऊ शकते, कुठलाही एक त्याचा त्याच्यातला विचारला जाणार आहे. पण अभ्यास करत असताना सगळ्या प्रकारांचा अभ्यास करता आला पाहिजे, केला पाहिजे, कारण की परीक्षेमध्ये कसा प्रश्न विचारला जाईल हे कोणीही सांगू शकत नाही. त्याच्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत बघा, राहा व्यवस्थित. प्रत्येक प्रकाराने त्याचे मुद्दे, त्याचे नियम हे व्यवस्थित सविस्तरपणे मी सांगितलेले आहेत. त्याचबरोबर बोर्डाला कशाप्रकारे प्रश्न विचारले जातात आणि उत्तर कसं लिहायचं हेही मी इथे सांगितलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. पहिला आहे कथालेखन करताना पुढील बाबी आवश्यक लक्षात घ्याव्यात. त्याच्यामध्ये दिलेले सर्व मुद्दे लक्षपूर्वक वाचून कथेचा आराखडा पूर्ण समजून घ्यावा. कथेची मध्यवर्ती कल्पना थोडीशी लक्षात घ्यावे, हे खूप जास्त गरजेचं आहे की कथाचे मुद्दे वाचल्यानंतर एक डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं पाहिजे की मला या पद्धतीची कथा तयार करायची आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे कथेतील स्थळ, पात्र यांना नावं देता आले पाहिजेत. संपूर्ण कथा भूतकाळात लिहिणे हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. बरेच मुलं भूतकाळात लिहित नाहीत कथा, आणि कथा जर तुमच्या भूतकाळात नसेल तर एकही मार्क्स मिळत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे भूतकाळात लिहिण्याची सवय लावण्यासाठी त्याला प्रॅक्टिस, सराव हा जास्त गरजेचा असतो आणि तो तुम्ही करणं गरजेचं आहे. तिसरं आहे कथेची सुरुवात आकर्षक असावी, आवश्यकतेनुसार तेथे संवाद असावेत. सुरुवात म्हणजेच आपलं फर्स्ट इम्प्रेशन असतं आणि त्याच्यासाठी आकर्षक विषयाला अनुसरून थोडीशी सुरुवात करता आली तर मार्क्स चांगले मिळण्याचे चान्सेस असतात.
आता चौथा मुद्दा आहे कथेचा शेवट त्याचा परिणामकारक असावा, कन्क्लुजन कथेचं थोडक्यामध्ये. तर ते जर चांगलं झालं तरच कथेला खूप चांगले मार्क्स मिळू शकतात, लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा आहे कथेचा समारोप केल्यानंतर तुम्हाला त्याचं तात्पर्य लिहायचं आहे की बाबा तुम्हाला या कथेतून काय शिकायला मिळालं किंवा कोणती शिकवण मिळाली, काय बोध मिळाला, हे तुम्हाला प्रॉपर मांडता येणं जास्त गरजेचं आहे. आता सहावा मुद्दा आहे कथेला योग्य शीर्षक द्या. त्यासाठी म्हणींचा वापर केला तरी चालेल. मराठीमध्ये भरपूर म्हणी आहेत, फक्त तुम्हाला योग्य ती म्हण वापरता आली पाहिजे, त्याच्यासाठी म्हणींचा पण थोडासा अभ्यास करा. अजून एक मला तुम्हाला इथे सांगायचं आहे की कथालेखनमध्ये संवाद लेखन हे खूप जास्त महत्त्वाचं असतं किंवा विरामचिन्हांचा वापर खूप महत्त्वाचा आहे. तर विरामचिन्हांचा वापर व्यवस्थित करा. त्याच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये विरामचिन्हांची लिंक ऑलरेडी दिलेली आहे, तुम्ही एकदा तो पण घटक बघा, तो खूप महत्त्वाचा आहे. आता बघा, पहिला मुद्दा आहे कथाबीजावरून कथालेखन. आता त्याच्यामध्ये काय काय येतं तर शौर्य, मानवता, परोपकार, क्षमाशीलता इत्यादी काही कथाबीजे असतात, हे पहिल्यांदा समजून घ्या. दुसरी गोष्ट, कथाबीज लक्षात घेऊन त्यात ती कथा तुम्हाला गुंफवता आली पाहिजे, ते मिक्स करता आले पाहिजे, त्याचे कंटेंट प्रॉपर जुळवता आले पाहिजेत, त्याच्यासाठी सराव असणं जास्त गरजेचं असतं. दुसरा मुद्दा आहे कथाबीजाचा हळूहळू विस्तार करून तो वाचकाच्या मनावरती तुम्हाला ठसवता आला पाहिजे, उठवता आला पाहिजे, हे खूप जास्त आवश्यक आहे. म्हणून कथा समजून घेणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे इथे. त्याच्यानंतर या प्रकारच्या कथेमध्ये शिकवण व मूल्यात्मक संदेश देणं हे खूप जास्त गरजेचं असतं. तर तुम्ही जे काही कथा लिहिताय त्याचे शिकवण चांगले जर मिळत असेल, त्याचा बोध चांगला मिळत असेल तर नक्कीच त्याचा इम्पॅक्ट हा चांगला पडतो आणि मार्क्स आपल्याला मिळवायचे आहेत तर मार्क्स हे आपोआपच तुम्हाला चांगले मिळून जातील. फक्त त्याच्यामध्ये एक आहे, शुद्धलेखनाच्या चुका करू नका, वाक्यरचनेच्या चुका करू नका आणि योग्य त्या ठिकाणी विरामचिन्हांचा वापर करा, तुम्हाला खूप जास्त चांगला फायदा होऊ शकतो. पुढे आहे त्याचे उदाहरण जर आपण बघितलं तर प्रसंगावधान, जनावरातील एकी, समयसूचकतेमुळे अपघात कसा टळला, अनोखी शहरात चुकामुक झाल्यामुळे ओढावलेला प्रसंग, असे वेगवेगळे तुम्हाला नि कथालेखनचे विषय विचारले जाऊ शकतात. आता याच्यामध्ये एक तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे प्रसंगावधान या कथाबीजाचा वापर करून तुम्हाला काय लिहायचं आहे, कथा लिहायची आहे. त्याच्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, पूर्ण प्रसंगावधान की ऑन the spot जे निर्णय घेण्याची क्षमता असते त्याला प्रसंगावधान आपण म्हणतो आणि हे प्रत्येकाच्यात नसतं, तर ते फार कमी लोकांच्यात असतं. पण काही सिच्युएशन आपल्याला जर हाताळायची असेल तर ते कशा पद्धतीने हाताळले पाहिजे खरं तर ते ह्या कथेच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येईल. नक्की एकदा व्यवस्थित ही कथा वाचा, तुमच्या लक्षात येईल. पुढे आहे शीर्षकावरून कथालेखन. आता तो लिहित असताना शीर्षकाचा मथितार्थ समजून घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतर शीर्षकाच्या अर्थाला समर्पक कथा लिहिणं, त्याचा मथितार्थ समजून घेणं आणि समर्पक कथा लिहिणं हे खूप एकमेकांशी सहसंबंधित आहे. सो त्याच्यासाठी तुम्हाला ती समजून घेणं कथा आणि त्याचा सराव जर वारंवार चांगला असेल तर तुम्ही हा प्रश्न चांगल्या प्रकारे लिहू शकता. दुसरं आहे कथा शीर्षकातच दडलेली आहे, हे पहिलं शोध घ्या. तुमचं ज्या पद्धतीने शीर्षक आहे, टायटल आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला कथेला शेवटपर्यंत न्यायचं आहे, अगदी तात्पर्यापर्यंत. ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी चौकटीत सहसंबंधितच बसवता आल्या पाहिजेत. शीर्षक वेगळं, त्याच्या कथेचा प्रकारच वेगळा, तात्पर्य वेगळं, असं केलं तर मार्क्स मिळत नाहीत. पुढे आपण बघूया, थोडक्यात साध्या सोप्या शब्दात तुम्ही कथालेखनचे कथन करू शकता. फार कॉम्प्लिकेटेड भाषा वापरावी असं अजिबात नाही. पुढे असं सांगितलेलं आहे की गोष्टीचे तात्पर्य लिहिणं हे तर खूप महत्त्वाचं आहे, आलंच पाहिजे ते. उदाहरण थोडेसे आपण बघूया. अशी झाली फजिती, शेरा सव्वा शेर, शेपूट तुटलेला कोल्हा, आंबट द्राक्ष, बंधुप्रेम, समय सूचकता असे वेगवेगळ्या प्रकारचे विषय याच्यामध्ये येतात. आता इथे बघा, परीक्षेमध्ये एक प्रश्न विचारलेला होता, तो मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवतोय की गर्वाचे घर खाली. आता याच्यावरून तुम्ही छान अशी कथालेखनची तयारी करू शकता. म्हणून पूर्ण प्रश्न नीट वाचा, अगदी तात्पर्य पण बघा, तुमच्या लक्षात येईल. गर्वाचे घर खालील तात्पर्य असं आलेले, कधीही खोटा अभिमान बाळगू नये. म्हणजे खूप छान अशी कथा इथे सांगितलेली आहे. तर अशाच प्रकारच्या कथेचा सराव तुम्ही करणं हे जास्त गरजेचं आहे. दुसरा मुद्दा इथे असा दिलेला आहे, दिलेल्या शब्दांवरून कथालेखन. आता त्याचे मुद्दे पण काही महत्त्वाचे आहेत, ते नीट वाचा. त्यासाठी दिलेले शब्द नीट वाचा, त्यातील परस्पर संबंध आहे तो समजून घ्या. त्याच्यानंतर शब्दात दडलेली गोष्ट पहिल्यांदा मनात तयार करा. कथालेखनमध्ये ही एक गोष्ट तुम्हाला मित्रांनो जमली पाहिजे. कथा पहिल्यांदा मनात, प्रश्न वाचल्या वाचल्या कळलं पाहिजे की मला कोणत्या प्रकारची कथा तयार करायची. फक्त मी एवढंच असं सांगेन ॲडिशनल की ते पॉझिटिव्ह करा, त्याचा इम्पॅक्ट हा चांगला पडतो. दुसरं आहे शब्दांच्या आधारे समर्पक गोष्ट तयार करता येते आणि ते आलीच पाहिजे, त्याच्यासाठी प्रॅक्टिस महत्त्वाचं आहे. पुढे आहे योग्य शीर्षक तात्पर्य, हे तर प्रत्येक कथेमध्ये गरजेचं असतं, सो तो फार घटक महत्त्वाचा आहे. उदाहरण दिलं आहे मैत्री, दप्तर, गृहपाठ, रस्ता. आता ते कशा प्रकारे, तर आपण एक उदाहरण बघूया. बघा, मैत्री, दप्तर, गृहपाठ, रस्ता. आता दिलेल्या शब्दांवरून कथालेखन हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला असाच होता एका ठिकाणी. हा बोर्डाच्या परीक्षेतला प्रश्न आहे, नीट बघून घ्या, नंतर नीट वाचून घ्या, तुमच्या नक्कीच लक्षात येईल.
नंतर पुढे बघा, त्याचा शेवट तात्पर्य अतिशय छान पद्धतीने केलेलं आहे, तर तुम्हीही या पद्धतीने करू शकता. पण त्याच्यासाठी हा प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. मी प्रश्नही दिलेला आहे, उत्तरही दिलेलं आहे, ते नीट समजून घेणं जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतर अपूर्ण कथा पूर्ण करा. आता इथे आहे फार महत्त्वाचं आहे, काही मुद्दे याच्यातले नीट समजून घ्या. कथेचा पूर्वार्ध देऊन उत्तरार्ध दिला जातो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे पूर्वार्ध म्हणजे गोष्टीची सुरुवात. तो मजकूर सुरुवात दिलेली असते, शेवट आपल्याला करायचा असतो. किंवा गोष्टीचा पूर्वार्ध नीट वाचा, ते खूप जास्त गरजेचं आहे. पूर्वार्ध गोष्टीचे अनेक शेवट सुचवू शकतो, हे लक्षात घ्या. त्याच्यासाठी एक तीन चार तुम्ही कन्क्लुजन जरी काढले तरी जे कथेला योग्य आहे, योग्य चांगलं होऊ शकतं, त्याचीच निवड करा. त्याच्यानंतर पूर्वार्ध लक्षात घेऊन सहज असलेला शेवट करा, हे खूप गरजेचं आहे. कॉम्प्लिकेटेड भाषा जास्त मराठीमध्ये वापरायची गरज नाही. साधे सोपे सरळ भाषा तुम्ही वापरूनसुद्धा छान मार्क्स मिळवू शकता. त्याच्यानंतर पूर्वार्ध व शेवट एकमेकांना साजेस असले पाहिजेत, एकमेकांचा सहसंबंध त्यामध्ये कुठेतरी आपल्याला दिसला पाहिजे. नंतर पूर्वार्ध वेगळा, उत्तरार्ध वेगळा असं जर केलं तर मात्र मार्क्स मिळणार नाहीत, हे लक्षात ठेवा. आता संपूर्ण कथा पूर्वार्ध व शेवट सलग असायला हवा, त्याच्यामध्ये कुठेतरी गॅप नको किंवा मुद्दा भरकटायला नको. मुद्दा सोडून वेगळं लिखाण करायचं नाही, हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तो दोघात खंड नाही पडला पाहिजे, म्हणजे तेच मुद्दा सोडून पुढे दुसरीकडे जायचं नाही, अवास्तव शेवट नको. त्याच्यानंतर उत्तर लिहिताना कथेचा पूर्वार्ध पुन्हा लिहिण्याची गरज नाही. बरीच मुलं मला इथं लक्षात येतं किंवा मी माझ्या अनुभवावरून खरं तर सांगतो की मुलं काय करतात, पूर्वार्ध देता लि दिलेला आहे तर तो परत डबल उतरून काढतात, तर तो नाही, तो प्रश्न आहे, तो फक्त समजून घ्या आणि राहिलेलं उत्तर तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित पद्धतीने कंप्लीट करायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही स्क्रीनवरती प्रश्न बघू शकता की अपूर्ण कथा पूर्ण करा, पूर्वार्ध देऊन उत्तरार्ध लिहा, असं स्पष्ट इथे सांगितलेलं आहे. चौकोनामध्ये त्याचा पूर्वार्ध सुरुवात दिलेला आहे, उत्तर जिथे हा शब्द लिहिलेला आहे तिथून पुढे जर बघितलं, नीट वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की फक्त उत्तरार्धाच उत्तरार्धाचाच पार्ट लिहायचा आहे, पूर्वार्धाचा कुठेही उत्तरामध्ये पार्ट यायला नको. अगदी शेवटपर्यंत बघा, तुमच्या नीट लक्षात येईल. त्याच्यानंतर अपूर्ण कथा पूर्ण करा. आता कथेचा शेवट इथे दिलेला आहे, पूर्वार्ध लिहिणे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे असे आहेत, गोष्टीचा शेवट नीट वाचा. हा गो शेवट गोष्टीचा एक निश्चित पूर्वार्ध सुचवतो, त्याच्यामुळे शेवट लक्षात घेऊन गोष्टीचा पूर्वार्ध रचणे गरजेचं आहे.
शेवट दिलाय त्याला अनुसरून सुरुवात काय असू शकते हे तुम्हाला थोडंसं मनामध्ये त्याचं नियोजन करायचं आहे, प्लॅनिंग करायचं आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे. शेवट व पूर्वार्ध यातील सलगता महत्त्वाची आहे. लिंक तुटता कामा नये हे पुन्हा पुन्हा मी इथे तुम्हाला सांगतोय की ते खूप महत्त्वाचं आहे. मुलं इथे चुकतात म्हणून उत्तर लिहिताना कथेचा पूर्वार्ध पुन्हा लिहिण्याची गरज नाही, इथं पण तेच आहे. कथेचा शेवट देऊन पूर्वार्ध लिहिणे, त्याचा एक आपण प्रश्न बघूया. इथे तुम्हाला अपूर्ण कथा म्हणजे उत्तरार्ध देऊन पूर्वार्ध लिहायचा आहे, मग त्याच्यासाठी पूर्वार्ध लिहिलं खाली बॉक्समध्ये तुम्ही बघ बघू बघत असाल की हे खूप महत्त्वाचं आहे. इथेच तुम्हाला प्रॉपर उत्तराला सुरुवात करायची आहे आणि हे सुरुवात करत असताना कथेचा पूर्वार्ध प्रॉपर लिहिणं हे जास्त गरजेचं आहे. आता पूर्णपणे इथे आपली कथा इथे संपते करत राहतो मुद्दा आहे आणि मुद्द्यांवरून शेवटचा फार महत्त्वाचा घटक आहे तो आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये मुद्दे नीट वाचून त्यातील गोष्टींचा आराखडा समजून घ्या, हे खूप आहे. म्हणजे मुद्दे नीट वाचणं, प्रश्न नीट समजून घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतर मुद्द्याच्या आधारे गोष्टीला योग्य ती गती द्या. मुलं इथे चुकतात की प्रॉपर गती देणं गरजेचं असतं किंवा अवास्तव मांडणी पण नको किंवा जास्त रटाळवाणं लिखाण पण नको. त्याच्यानंतर आवश्यक तेथे छोटे छोटे संवाद करा. हे संवाद जास्त महत्त्वाचे असतात, एक चांगला इम्पॅक्ट त्याचा खरं तर पडत असतो. पुढे मुद्द्यांनुसार गोष्ट प्रवाही करा, थोडीशी मुद्द्यानुसार धरून ती गोष्ट कुठेतरी पुढे गेले पाहिजे. परिणामकारक शेवट करून तिचे तात्पर्य लिहा, तात्पर्य हे आलंच पाहिजे, त्याशिवाय प्रॉपर पूर्ण मार्क्स मिळत नाहीत. शीर्षक द्या कथेला, हे जास्त गरजेचं आहे. उदाहरण म्हणून आपल्याला दिलं आहे बघा की एक राजा लोभी, देवाची भक्ती, मग देवाकडून वर, स्पर्श केला, सोने, असह्य, राजाची मुलगी सोन्याची, देवाचा धावा, देव पुन्हा प्रसन्न, हे काय सात आठ जे मुद्दे दिलेले आहेत त्याच्यावरून तुम्हाला छान अशी कथा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडेल किंवा पॉझिटिव्ह त्याच्यातून संदेश मिळेल अशी कथा तुम्हाला पहिल्यांदा तयार करायची आहे, हे लक्षात घ्या. त्याचा विषय तुम्हाला एक बघा, आता परीक्षेमध्येच हा प्रश्न विचारलेला होता, मुद्द्यांवरून गोष्ट लिहिणे आणि मुद्दे दिलेले आहेत, बारकाईने नीट बघा, खूप महत्त्वाचं आहे. कथा लेखन करत असताना अशी मांडणी तुम्हाला मित्रांनो करता आली पाहिजे. ती जर मांडणी प्रॉपर पद्धतीने करता आली तर चांगले मार्क्स तुम्हाला शंभर टक्के मिळू शकतात असं मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. आणि हा त्याचा शेवट इथे आपण बघत आहोत की तात्पर्य प्रामाणिकपणाचे फळ फार मोठे असते किंवा महत्त्वाचे असते आणि म्हणून शीर्षक आणि तात्पर्य हे खरं तर खूप महत्त्वाचं आहे. त्या साज जो आपण म्हणतो ना, ते सौंदर्य कथेला येण्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, असे वेगवेगळे प्रकार आहेत कथालेखनचे आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा, समजून घ्या आणि त्याप्रमाणे अधिक चांगले मार्क्स मिळवण्यासाठी सराव हा एकच पर्याय आहे आणि त्या सरावावरती थोडासा प्रॉपर लक्ष द्या, नक्कीच तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. तुम्हा सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.